आम्ही एक एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आमची अपेक्षा काय आहे की तुम्ही आहात तिथे थांबा, किमान पुढे नाही जात येत आहात, आहात तिथे थांबा, मागे दोन पावलं सरकू नका.
हम्म. हम्म. बरं.
मला असं वाटतं एका परक्या माणसाला एवढ्या लांब अंतरावर भेटायला जाण्यापेक्षा त्याच्या आठशे नऊशे मीटर अलीकडे आपला माणूस आहे. गुजरात धार्जिन्यांना आणि महाराष्ट्र द्रोह्यांना पथ्यावर पडेल अशी भूमिका घेण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर ना त्याला खतपाणी घातलं जाईल, ना त्याला प्रतिसाद दिला जाईल, ना त्याच्यावर काही प्रतिक्रिया होईल.
हम्म. हम्म.
एक लक्षात घ्या, आम्ही किती पावलं पुढे टाकली त्या एका मुलाखतीमध्ये, महेश मांजरेकरांच्या त्या मुलाखतीमध्ये जेव्हा एकदा मनसे प्रमुखांनी म्हटलं की महाराष्ट्र हितापेक्षा माझा अहंकार मोठा नाही आणि मी तो बाजूला ठेवायला तयार आहे, विदिन थर्टी मिनिट्स आमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद पक्षप्रमुखांनी, म्हणजे अगदी खाली नाही वरच्या पातळीने तो लगेचच दिला गेला.
हम्म. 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 हम्म.
फक्त त्याला नुसता सकारात्मक प्रतिसाद नाही तर आमच्या ऑफिशियल ट्विटर हँडल आणि सोशल मीडिया पेजवर एकत्रित फोटोसुद्धा झळकलेले आपण बघितले.
हम्म.
त्यानंतर आमच्यापैकी आमच्यातल्या एकाही माणसाने टॉप टू बॉटम एकाचीही आपण आमची प्रतिक्रिया शोधून दाखवा की आम्ही काही वेगळी प्रतिक्रिया दिली का, तर ती नाही.
हम्म. बरं.
विशेष जेव्हा पत्रकार विचारायला लागले तेव्हा पुन्हा एकदा पक्षप्रमुखांनी सांगितलं की जी महाराष्ट्राची इच्छा असेल ती होईल.
हम्म. हम्म.
त्या महाराष्ट्राच्या इच्छेचा आम्ही सन्मान राखला.
हम्म.
आम्ही एक एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आमची अपेक्षा काय आहे की तुम्ही आहात तिथे थांबा, किमान पुढे नाही जात येत आहात, आहात तिथे थांबा, मागे दोन पावलं सरकू नका.
हम्म. हम्म. बरं.
किंवा कोणी सरकायला सांगितलं किंवा कोणी सरकवण्याचा प्रयत्न करत असेल, मागे पाऊल खेचण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर अशा प्रयत्नांना हाणून पाडा.
हम्म. हम्म. बरं.
आता राहिला प्रश्न की मग भेटत का नाहीत वगैरे.
हम्म.
मला असं वाटतं की ताज एंड्स जे आहे, जिथे भेट झाली फडणवीसांची, अहो ताज एंड्सला जाणारा रस्ता हा बीकेसी आणि तिथूनच जातो कलानगरच्या तिकडनं, जवळ आहे, म्हणजे अवघ्या आठशे नऊशे मीटरच्या अंतरावर ते हॉटेल आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं एका परक्या माणसाला एवढ्या लांब अंतरावर भेटायला जाण्यापेक्षा त्याच्या आठशे नऊशे मीटर अलीकडे आपला माणूस आहे, काय हरकत आहे? परक्या माणसाच्या तिथे आपण कुठलेही मान अपमान आमंत्रण याची कसलीच वाट बघत नाहीत.
हम्म.
तर मला वाटतं की घरच्याला तर आपण आपल्या कार्यात सुद्धा आमंत्रण पत्रिका कधीच घरच्याला देत नाही.
हम्म.
आपण असं हे काय विदित असतं त्याच्यामध्ये की यस तो घरचाच आहे, काय हरकत आहे?
हम्म.
म्हणजे किती अजून किती सकारात्मकता आमच्याकडून असली पाहिजे आपण सांगा, आपण मार्गदर्शन करा, आम्ही त्याच्यानुसार पुढे चालू.
ओके.
कारण आम्ही ठरवलं की आमच्यासाठी महाराष्ट्र मोठा आहे, महाराष्ट्राचं हित मोठं आहे, महाराष्ट्राच्या हितापेक्षा काहीही मोठं नाही.
अच्छा. हं. हं.
आणि जाणीवपूर्वक जर कुणीही एखादा महाराष्ट्रद्रोही किंवा एखादा गुजरात धार्जिना जर घुसण्याचा प्रयत्न करत असेल किंवा गुजरात धार्जिन्यांना आणि महाराष्ट्र द्रोह्यांना पथ्यावर पडेल अशी भूमिका घेण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर ना त्याला खतपाणी घातलं जाईल, ना त्याला प्रतिसाद दिला जाईल, ना त्याच्यावर काही प्रतिक्रिया होईल.
हं. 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 ओके. अच्छा.
हे हे इतकंच क्रिस्टल क्लिअर.
तितकंच क्लिअर आहे. अच्छा, अच्छा. जर ताज एंड्सला भेट व्हायच्या आधीच फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या आधी तुम्ही एखादं पाऊल त्या काय शिवतीर्थाच्या बाजूने फिरवलं असतं तर काही झालं असतं का?
काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला, काहीही प्रॉब्लेम नाही. चला लेट्सअपच्या माध्यमातून पुन्हा एकदा बोलूया आपण, काही हरकत नाही. जर आम्हाला म्हणजे इतकी सकारात्मकता असेल तर आपण काहीच, मला काय म्हणायचे की चार पत्रकार परिषदा किमान त्याच्यानंतर झाल्या आणि पक्षप्रमुखांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला मी बातमी देईन.
हं. हं. हो. हं.
किती सकारात्मकता होती. परंतु झालं काय की त्या दिवशी मराठीच्या मुद्द्यावर एक पत्रकार परिषद झाली मनसे प्रमुखांची, आणि त्यांनी पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच सांगितलं मी फक्त याच मुद्द्यावर बोलणार आहे आणि याच्यापेक्षा वेगळं काहीच बोलणार नाही, कारण आता एवढा एकच प्रसंग आहे.
हं. हो, हो, हो. हं. ओके. अच्छा.
तर मला असं वाटतं की संवाद बंद नाही झाला पाहिजे, संवाद चालू असला पाहिजे.
अच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यातून चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.